News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
MPDAचा गुप्त आदेश आणि दुसऱ्याच दिवशी माणूस गायब. माणिक चौकातून थेट नाशिक तुरुंगात, पण का? अहिल्यानगर शहरातील माणिक चौक लाटे गल्ली भागात राहणारा बंटी उर्फ भावेश अशोक राऊत याने कोतवाली व तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोड्या, दरोडे, महिलांवर अत्याचार, जीवघेणे हल्ले, गावठी कट्ट्याचा वापर असे एकूण 11 गंभीर गुन्हे केले होते. त्यामुळे संपूर्ण परिसरात त्याची दहशत पसरली होती. त्याच्यावर स्थानबद्धतेच्या मागणीसाठी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी MPDA कायद्यानुसार प्रस्ताव तयार केला होता. हा प्रस्ताव उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती व अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्यामार्फत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे सादर करण्यात आला. त्यांनी प्रस्तावास मान्यता देत जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे शिफारस केली. शिफारसीची कसून पडताळणी केल्यानंतर जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी आदेश काढत बंटी राऊतला तात्काळ नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध केलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा, कोतवाली व तोफखाना पोलिसांच्या संयुक्त पथकाने केली. दरम्यान जिल्ह्यातील वाळू तस्कर, टोळीबाज आणि सराईत गुन्हेगारांवर कठोर नजर ठेवून MPDA सारख्या कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट संकेत जिल्हा दंडाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी दिले आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.